जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही महिन्यात पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीकाठचा परिसर हा अवैध वाळू उपसा होत असल्यानं सातत्यानं चर्चेत आला होता. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तीस जानेवारी रोजी सोलापुरात पार पडलेल्या डीपीसीच्या बैठकीनंतर स्थानिक अधिकारी संगनमत असल्याशिवाय अवैध वाळू उपसा होत नाही असे गंभीर इशारा वजा विधान केलं होतं. तर सत्तावीस फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या आमसभेत भीमा नदी काठावरून होणारा अवैध वाळू उपसा या टीकेचा विषय ठरला होता. मात्र मागील दोन महिन्याच्या कालावधीत भीमा नदी काठावरील परिसरात होणारा अवैध वाळू उपसा व वाहतूक काही प्रमाणात थांबवण्यात महसूल आणि पोलीस प्रशासनास यश आलं असंच म्हणावं लागेल. इसबावी हद्दीतील जॅकवेल परिसरात भीमा नदीच्या पैलतीरावर काही वाळू चोर उपसा वाळू उपसा करून ढिगारे करून मोटारसायकलद्वारे वाहतूक करीत असल्याचं चित्र मात्र अनेक वेळा दिसून येतं. मात्र महसूल विभागानं कारवाईसाठी नेमलेली भरारी पथके या भागात देखील कारवाई करताना दिसून येत आहेत. तर बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी गोपाळपूर नजीकच्या चंद्रभागा नदी पात्रामध्ये गोपाळपूर आसबेमळा येथे असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या तीन थर्माकोल तराफा नष्ट करण्यात आल्यात. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी पंकज राठोड, संतोष सुरवसे, ग्राम महसूल अधिकारी साईनाथ अडक अडक गटाळे, अनिल बागल, सरताज मुजावर, गणेश पिसे, रविकिरण लोखंडे लोकरे, तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, तहसीलदार पंढरपूर सचिन लंगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. गोपाळपूर व चळे भागातून अजूनही रात्रीच्या सुमारास तुरळक प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याचं चित्र असून दोनच दिवसांपूर्वी तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी देखील एका वाहनावर कारवाई केल्याचं दिसून आलं आहे.